नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमच्या यू माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आणि आज आपण चाललेलो आहे आपली गँग घेऊन मिरवण्यात. सगळे हाय करा. तर आता आपण दोघा तिघांची वाट बघतो, त्याच्यानंतर आपण निघणार आहोत. तर आपण कशाला जातो ते नाचायला? तुम्ही नाचायला काय म्हणतात? अरे काय म्हणतात?
पोरीचं नाच.
ए काय म्हणतात नाचायला?
मुलींचा नाच एवढं.
मुलींचा नाच. तर तुमच्या इथे तुम्ही जात असाल कोकणी नाच, बघा इथे पण बोलत आहे कोकणी नाच.
कोकणी नाच, कोकणी नाच, गणपतीतला गणपतीतला
तर तुम्ही जात असाल तर तुमच्या ह्याच्यात काय म्हणतात तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपण आता निघत आहोत.
पाय वगैरे असे,
तर मित्रांनो आपण निघालो आहोत, बघू शकता तुम्ही, नक्की मला कमेंट करून सांगा. तर आपण आता निघत आहोत.
पाय वगैरे असे.
तर मित्रांनो आपण निघालो आहोत, बघू शकता तुम्ही. एक मिनिट हा.
मिरवणे रोडला जाशील आपण परतून आज जाऊ ना, तिथून मस्त व्हिडिओ होतो बघ. आहे काय चार्ज आहे फोन मध्ये? आणि असा हलतोय आपण पूर्ण आधी
आहे हा मग हलतोय आपण, उतारत आहे आपण.
मला सांगायलाच वाटतं टी शर्ट एवढं कालची पाहिजे होती ना करायला.
बघा किती उतार आहे खाली.
हे बघ असं मार आकांक्षा, हे बघ असं कर, असं कर. पाठव. टिपऱ्यांचं बघवत नाही मला रे.
पाय सगळं.
हे सर्व टाकणार आहेस? ये रे काय रे, तो राहू शकतो. विचार खाली जायला व्ह्यू चांगला.
आम्हाला जाता जाता एक नदी वगैरे भेटलेली आहे, बघू शकता तुम्ही तिथे.
बाई
बापरे एवढा चढ आहे, चढातून सगळ्यांची हालत टाईट झालेली आहे.
अंतरा काय प्रकार मस्त रावस.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहेत आणि इथून आम्ही इथून आम्ही वर आलेलो आहेत.
परवाची सुशीलताची गंमत. परवा मेसेज केला तर बोलतो हायस कुठं, हायस कुठं?
तुम्ही बघू शकता, थांबा दाखवते तुम्हाला. बघा इथून आलेलो आहे, मिरवण्यात चाललेलो आहे मी आता.
मी हाय घरी आहे. तर बोलतो ये कधी कधीतरी घरी ये, मी घ्यायला ये, मला घर नाही माहिती.
आम्ही आता चाललेलो आहे.
पुणे ग्रामस्थांतर्फे पुढं काय दिसत नाही.
हार्दिक स्वागत की शुभेच्छा आहे काय माहित.
हार्दिक स्वागत. शुभेच्छा कशी आहे?
हार्दिक स्वागत आहे असं आहे ते.
वाघजाई मातेच्या पानभूमीत
पावन मेल्या पानभूमी.
पावन ग पावन भूमीत मिरवणे ग्रामस्थतर्फे. पुढे नाही दिसत आहे, थांब जरा पुढे जाऊन वाचूया.
तुमचं सहर्ष स्वागत आहे. वाघजाई मातेच्या पावनभूमीत मिरवणे ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत.
आता आणि हा आला आहे मुलांना
ग्रामदेवता वाघजाई मातेच्या पावनभूमीत मिरवणे ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत आहे. आपण पोचलेलो आहे मिरवण्यात.
साईड हो बाबा, ए बाबा साईड हो.
आणि पुढून टमटम येत आहे आणि हा आहे हा टमटम आहे.
पुढे बघा. या वाहनाला तुमच्या इकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा.
हा
पोचलेलो आहे. ह्या घरात आपण नाचायला जाणार आहोत. हा आपला पहिलाच घर आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही आले. नमस्कार मित्रांनो, तर हा आपला दुसरा घर आहे आणि आपण आलेलो आहे इथे. किती क्यूट आहे.
डोंगराचे आडोणी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. डोंगराचे आडोणी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि गणपती देवांच्या दर्शनाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि गणपती देवांच्या दर्शनाला. डोंगराचे आडोणी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. डोंगराचे आडोणी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि गोराई मातेच्या दर्शनाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि गौराई मातेच्या दर्शनाला. डोंगराचे आडोनी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. डोंगराचे आडोनी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि खंडोबा देवांच्या दर्शनाला. पोरी पोरी मिळून आपण जाऊ चला, जाऊ चला आणि खंडोबा देवांच्या दर्शनाला. डोंगराचे आडोनी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. डोंगराचे आडोनी एक बाई चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाला. उंदीर तुझा घोडा गणेशा वंदन माझे तुला रे. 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 पहिले वंदन गणेशा बोलू मी कोणाला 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 रे. पहिले वंदन गणेशा गणपती देवाना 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 रे. उंदीर तुझा घोडा गणेशा वंदन माझे तुला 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 रे. दुसरे वंदन गणेशा बोलू मी कोणाला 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 रे.
दुसरे वंदन गणेशा गौराई मातेला रे, दुसरे वंदन गणेशा गौराई मातेला रे, दुसरे वंदन गणेशा गौराई मातेला रे, दुसरे वंदन गणेशा गौराई मातेला रे.
आपली चार पाच घरं वगैरे घेऊन झालेली आहेत आणि आपण आता परत घरं घ्यायला चाललेलो आहेत.
ए बाई, तीनच झाले.
तीन तीन घरं झालेली आहेत आणि आपण चौथ्या घरी चाललेलो आहेत. पण त्यात पाऊस आला आणि आम्ही छत्री नाही आणलेली आहे, तुम्ही बघू शकता.
दोघींनीच.
आता जाऊया. पाऊस नाही आला तर, एवढा जोरात नाही आलाय पण ठीक आहे, आला तर बघू.
फक्त केस भिजतील असं बाहेर घालत.
हो, केस भिजते.
त्यांचं इकडे जाऊन इथे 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 पण दाखव, पण दाखव, इकडे इकडे इकडे.
बघितलं रे, भारी आहेत ना. अरे पडला.
तसं नाही पण आहे ना, गाणं म्हणताना हा
बाय.
ए दीदी, ए येड्या, तसं नाही.
अरे जाताय ना खाली?
पायल पायल, हे बघ, ऐक ना, शेंगदाणे टाकते उद्या, शेंगदाण्याची झाडं उगतील बघ.
येडी शेंगदाणे टाकून शेंगदाण्याचे झाड उगवणार आहे.
हे बघ, लसूण पण टाकते. तर लसूणचं एक वेळेस उगेल.
चला आता जाऊया आपण दुसऱ्या घरात. बापरे,
दुसऱ्या ना पाचव्या.
कितव्या? पाचव्या.
हो, पाचव्या जास्त अजून.
तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि ते बघा तिकडे बघा, भारी आहे ना, एकदम हिरवगार आहे सगळीकडे.
किती दिले?
त्यानंतर पुन्हा आपण इथे आलेलो आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शिर्केवाडीमध्ये आपण पोचलेलो आहोत.
मला फोटो काढ किती दिले.
थांबा दाखव. हे बघू शकता तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज शिर्केवाडी आहे आणि आपण आता बघूया थोडं त्याच्यात जाऊन एंट्री करूया, बघूया काय काय आहे त्याच्यात.
त्याचं मंदिर आहे, भारी आहे ना. आणि आमची येडे ते धावतात. काय काय असणार, शिवाजी मंदिर आहे.
नवीन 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 काय पाहायला भेटतं महाराजांबद्दल बघूया.
मी तरी पहिल्यांदा बघितले इथे.
ठीक आहे, आता इथे आपण चप्पल वगैरे काढतो. बघू शकता तुम्ही आतमध्ये. आपण एंटर होऊया आधी.
केवढी स्पेस आहे बघ.
बापरे, बापरे, तुम्ही पण दर्शन करून घ्यावे.
काय का मागितलं?
असं नाही. ए ए
ही छत्रपती मा- शिवाजी महाराजांची मोठी मूर्ती आहे आणि ही आपली छोटी. पण बघू शकता किती सुंदर आहे. भारी आहे ना? खूप छान. छान आहे. नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत पाच सतरा आणि आम्ही आता एवढी घरं घेऊन खूप थकलेलो आहेत आणि आता घरी जातो आम्ही, जरा फ्रेश वगैरे होतो.
सोडायला येता का? चला ना बाई.
तर तर आपण
काय बघा.
तर आता आता घरी जाऊया आरामात, आधी फ्रेश वगैरे होऊया आधी.
Bye bye.
Bye bye.